नमस्कार, मी Neha, Neha's kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत veg Manchurian. चला तर मग सुरुवात करूया. veg Manchurian तयार करण्यासाठी आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण कोबी, बीन्स, गाजर घेतलेले आहेत आणि अद्रक आणि लसूण आपण एकदम बारीक फाईन चॉप करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण कांद्याची पात, त्याचा पांढरा भाग आणि हिरवा भाग घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. आपण चार चमचे इथं कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे, तीन चमचे आपण मैदा घेतलेला आहे. सर्वात पहिले आपण ह्या सगळ्या भाज्या काढून घेणार आहोत एका परातीमध्ये. यामध्ये आपण एक चमचा अद्रक घ्यायचा आहे. अद्रक आपण एकदम बारीक चॉप केलेला आहे. त्याचबरोबर आपण इथं लसूण घेतलेला आहे. लसूण सुद्धा आपण एकदम बारीक चॉप करून घेतला आहे. हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. ताजी कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करायची आहे. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा रेड चिली सॉस टाकून घ्यायचा आहे. यामध्ये आता एक चमचा आपल्याला सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. आता आपण हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण यामध्ये तीन चमचा मैदा ॲड करायचा आहे आणि त्याचबरोबर चार चमचे आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे, ते आपण यामध्ये टाकून घेऊया. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे हे. याचे बॉल्स व्यवस्थित तयार होत आहेत. अशा पद्धतीने आपण सगळ्या आपल्या या मिक्सचे बॉल तयार करून घेऊ. अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे बॉल तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम इझी आपले बॉल तयार होत आहेत. तुम्ही पाहू शकता आपण सगळे बॉल्स तयार करून घेतलेले. आता आपण हे तळून घेऊया. एकीकडे आपण तेल गरम करायसाठी ठेवले. आता आपण यामध्ये हे बॉल्स सोडून घेऊया.
तेल जास्त गरमही नको आहे आणि जास्त थंडही नको. जास्त गरम तेलामुळे वरची कोटिंग पट पटकन कलर होऊन जाईल आणि आत कच्चंच राहील. आणि एकदम थंड झालं की आपले बॉल्स तेल व्य-, जास्ती पितील, त्यामुळे मीडियम गरम आपल्याला तेल पाहिजे. कढईत मावतील तेवढे आपल्याला यामध्ये बॉल सोडून घ्यायचे. आता आपण हे बॉल्स व्यवस्थित सगळ्या बाजूनी तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये बॉल्स एकदम आपले जसेच्या तसे राहिलेले आहेत, अजिबात फुटलेले नाही आहेत. आपले मंचुरियन व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण सेकंड बॅच टाकून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण हे पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता सगळ्या आपल्या मंचुरियनला एकदम एकसारखा कलर आलेला आहे, व्यवस्थित तळले गेलेले आहेत सगळ्या बाजूनी. आता हे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हे देखील काढून घेऊया. आता आपले सगळे हे मंचुरियन तयार झालेले आहेत. आता आपण यासाठीचे सॉस तयार करून घेऊ. आता या कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घ्यायचंय. आपण ज्या तेलामध्ये मंचुरियन तळले होते आपण तेच तेल यामध्ये वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये ॲड करूया. गॅस फास्टच ठेवायचा आहे. यामध्ये आपण दोन चमचे लसूण टाकून घ्यायचे, एकदम बारीक चॉप केलेला आहे हा. एक चमचा अद्रक घ्यायचा आहे, तोही एकदम बारीक चॉप केलेला आहे. एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेऊया.
आता यामध्ये आपण थोडंसं कांद्याची पात टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला व्हेजिटेबल स्टॉक टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या जागी गरम पाण्याचाही वापर करू शकता. यामध्ये आता आपण सॉसेस ॲड करू. दोन चमचे सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. दोन चमचे आपल्याला चिली सॉस टाकायचा आहे याच्यामध्ये. एक चमचा आपल्याला विनेगर टाकून घ्यायचा आहे. थोडीशी आपण यामध्ये साखर ॲड करायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. याला व्यवस्थित आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आपल्या सॉसला उकळी आलेली आहे. एकीकडे आपण एका बाउलमध्ये कॉर्नफ्लोअर आपण मिक्स करून घेतलेला आहे एक चमचा, तो आपण यामध्ये ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपली ग्रेव्ही थोडीशी ठीक झालेली आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले बॉल्स टाकून घ्यायचे. याच्यावरती आपण कांद्याची पात आहे, त्याचा जो पांढरा भाग असतो तो आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांद्याची पात टाकून घेऊया, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं मंचुरियन तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व करून घेऊ. अजून एकदम ड्राय असं आपण हे मंचुरियन तयार करू शकतो. खायला एकदम भारी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.